हॅलो, मी वैशाली संतोषराव श्रीखंडे, वय वर्ष 38, मोर्शी, अमरावती जिल्ह्यामधून आलेली आहे. मला हृदयरोग, थायरॉईड आणि शुगर यामुळं ग्रस्त होती मी आणि मला जवळपास 65% खूप चांगल्या पद्धतीने आराम आलेला आहे. आणि इथला जो स्टाफ वगैरे आहे तो खूप छान आहे. आणि माझी लाईफस्टाईल खूप बिझी होती, त्यामुळं मी सकाळी व्यायाम वगैरे करू शकत नव्हती. पण इथले 7 दिवसाच्या या अनुभवामुळे मला असा खूप छान असा अनुभव आलेला आहे. सकाळी 4ला उठणे म्हणजे पूर्ण दिवसभर कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बॉडीला मेंटेन करा आणि या पद्धतीचं इथे आपल्याला प्रशिक्षण दिल्या जाते. आणि जेवणाची वगैरे व्यवस्था खूप छान आहे आणि ट्रीटमेंट तर खूपच सुंदर आहे. आणि इथले जे स्टाफ लोक आहे आणि डॉक्टर्स आहे, टीचर ट्रीटमेंट आहे, खूप छान आहे. आणि कृपा करून तुम्हाला जर कोणताही आजार असेल तर एका आजारासोबत इथे 3-4 आजार खूप चांगल्या पद्धतीनं बरे करून देतात. कृपा करून तुम्ही माधवबागला भेट द्या एवढीच विनंती करते.